सध्या आपण आहोत जांबाच्या पेरूच्या शेतामध्ये आणि या ज्या शेतामध्ये आहोत त्यांची 40 एकर जांबाची पेरूची शेती आहे. त्यांनी 10 एकर शेती जी पेरूची आहे ती काढून टाकलेली आहे. त्याचं कारण त्यांना विचारू. आणि आता त्यांनी अल्प खर्चामध्ये सेंद्रिय पद्धतीनं ही जी बाग आहे ही बाग घेण्याचं ठरवलेलं आहे आणि ती ह्या जवळजवळ 5-6 महिन्यामध्ये घेतलेली आहे. त्याचा रिझल्टही त्यांना कसा आला ते त्यांना आपण विचारू, तर त्यांची आपण परिचय करून घेऊ. राम राम. आपलं एकदा नाव सांगा.
शुभम लक्ष्मण जाधव.
आपली किती एकरची जांबाची बाग लावणी किती एकरची होती?
40 एकरची होती. 2021ला 40 एकर.
2021ला 40 एकर लावली होती.
40 एकर प्युअर लागवड केली.
बरं, 10 एकर तुम्ही काढली, काढायचं कारण निमॅटोड म्हणजे
निमॅटोड. निमॅटोड म्हणजे काय माहिती आहे का, एकदा जरा निमॅटोड आला की पुन्हा जात नाही बागेच्या बाहेर, जातच नाही.
हां जातच नाही. बरं, निमॅटोड आला हे तुम्हाला कसं कळालं?
आणि एकदा झाडं पिवळे पडायला लागले, वाळून चालले.
पिवळे पड, बर, वाळून चालले, बर
मी पण हिच्यात नवीन. आम्ही लोकांना विचारलं की म्हणले मग हे निमॅटोड आहे, ह्याला हे औषध सोडा.
बर, मुळे उकरून पाहिल्या,
कोण मुळा उकरून म्हणजे झाड ज्यावेळेस झाड सुकायला लागलं आम्ही उपटू उपटू झाडं बघितलेत.
हां हां, तर मग खाली गाठी,
हां, उपटून गाठी गाठी म्हणजे चक्क पूर्ण असं जाड जाड गाठी होत्या.
मग त्याच्या गाठीचा जो इलाज आहे तो इलाज काही केला नाही का?
हां, तिच्या अगोदर आम्ही निमटीज म्हणून होतं, आदामा कंपनीचं.
निमटीच, बर बर
झाडाला निमॅटोड आला की आम्ही थोडं थोडं टाकत राहायचं, माणसाला खुरपे द्यायचे आणि टाका म्हणायचं, तरी का थांबला नाही जागेवर.
बर बर, थांबलं नाही,
पुन्हा नंतर मग दुसरे बरेच एक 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 प्रयोग करत राहिलो, काय आलं नाही.
बर
पुन्हा पॅशमलासिसचा आहे रिझल्ट आहे, नाही असं नाही, पॅशमलासिसचा पण रिझल्ट आहे, ते पण जीवाणू आहेत.
बर
ह्या ह्या सध्याच्या ह्या टेम्परेचरमध्ये तेवढं राहणार नाहीत ते, पण त्याचा रिझल्ट आहे पॅशमलासिसचा.
बर बर. मग आता तुम्ही हे जे 5 एकर क्षेत्र आपल्या बाजूला दिसतंय, 5च आहे नाही?
हो हो,
हां, तर ह्या 5 एकरमध्ये तुम्ही असा काय प्रयोग केला जेणेकरून तुमची झाडं पिवळे आता एकही दिसत नाही, त्याचं ग्रीनरी वाढलेली आहे, फळंही चांगले लागले, सेटिंग चांगली आहे, ते त्यासाठी काय करावं लागलं तुम्हाला आणि किती खर्च करावा लागला?
नाही नाही, हो हो हो. मी तिच्यासाठी बायोरिच आणि अल्ट्रासी वापरलं, दुसरं काहीच वापरलं नाही.
बरं, बायोरीच आणि अल्ट्रासी देण्याची पद्धत
अल्ट्रासी, हां, 8 दिवसाला बायोरिच द्यायचं, 15 दिवसाला अल्ट्रासी.
8 दिवसाला बायोरीच आणि 15 दिवसाला त्याच्यामध्येच,
अल्ट्रासी टाकायचं, एकरी 1 लिटर टाकायचं.
म्हणजे एका महिन्यात बायोरीच दोनदा सोडलं तुम्ही आणि अल्ट्रासी सोडलं एकदा, असंच ना?
दोनदा सोडलं, एकदा. हां, बायोरिच पण दोनदा, अल्ट्रासी पण दोनदा, आमोशा पौर्णिमेच्या टायमाला दोन्ही पण हे सगळं हो एकत्र करूनच टाकलं, एकत्र करूनच मारलं.
बरं, एकत्र करूनच मारलं टाकलं ना ते, तर त्यांनी काय फरक पडला?
फरक म्हणजे आता समोरच आहे, झाडाची कावळी म्हणा.
बर
गेल्या वर्षी मी एक जवळपास नाही नाही म्हटलं तर भरपूर खर्च झालेला होता ह्या बागेला, कारण आपलं DAP म्हणा, 12-32-16 म्हणा, हे भरपूर खत वापरते.
बर बर बर, हां हां, बर
ह्या वर्षी काहीच खत वापरलं नाही, पण तो आहे तसंच आहे.
बर
जरा गेल्या वर्षीपेक्षा ग्रीनरी तर चांगली वाटते मला बघण्यात झाडात जरा.
बर बरं, याला जे आता ही सेटिंग जी झाली तुम्हाला सेटिंग दिसते, तर ही सेटिंग याच्यात तुम्ही समाधानी आहे का?
हां, हो हो हो.
आणि ही सेटिंग करायला किती खर्च आला?
काहीच नाही.
नाही, पण ठीक आहे ना, आतापर्यंतचा खर्च तरी.
फक्त गुळाचाच खर्च म्हणायचा मला.
बायोरीच तर समजा एकदा आणलं की ते कधीही चालतं 3-4 महिने.
हो, त्याचं इर्जन मी थोडं थोडं वापरत राहणार.
बरं.
फक्त मला गुळाचा खर्च, शेण आणि गायचं गोमूत्र आणि शेण तर आता ते गाय आणलेली आहे त्याच्यामध्ये त्याचं तिथं भागून जातं.
250 ml म्हणजे पावशेरची बायोरीची बाटली तुम्हाला 100, 200, 300 एकरला सुद्धा पुरती, असंच ना?
बाटली. हो. हो.
आणि तुमची हे जे पूर्ण आता झाड आहे हे बायोरीचवर तुम्हीच घेतले, त्याच्यामध्ये ठिबकमध्ये तेच आणि अल्ट्रा सी एक तुम्ही जे टाकता, तर बायोरीच तयार करण्यापासून ते मारण्यापर्यंतचा जर प्रवास सांगा ना.
हो. हो. हां.
200-200 लिटरचं प्रमाण घेऊ आपण.
200 लिटरला मी काय करत असतो माहिती आहे का?
हम्म.
200 लिटर पाणी घेणं, 2 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, 10 किलो शेण.
हम्म.
म्हणजे जसं आपल्याला शेण जे आपल्याला हे पाहिजे 10 म्हणा 5 किलो.
हम्म. हम्म.
आता कसं आहे, जुनं जरा शेण वापरलं तर मध्ये आळ्या होतात, ताजं शेण राहिलं तर ते मध्ये जरा चांगलं व्यवस्थित राहतंय.
बर बर बर, ताजं पाहिजे, गाईचं पाहिजे, त्यातल्या गावरान गाईचं.
ताजं पाहिजे, गाईचं पाहिजे, ते गावरान गायचं.
हां, आणि ते एक गथोड्यामध्ये बांधून ठेवता,
त्याच्यामुळं गतोड्यामध्ये बांधतोय आणि त्याच्यात टाकतो. लय झालं मी एक शेंगदाणा पेंड एक सोडला असेल.
सोडलं असं.
हो,
शेंगदाणा पेंडा किती एका ड्रमला किती सोडलं?
म्हणजे 200 लिटरला 5 किलो शेंगदाणा पेंड.
5 किलो.
हो, त्यांनी म्हणजे थोडंसं कसं असतं, मायक्रोन्युट्रंट म्हणा किंवा फुगण्याची म्हणा, क्वालिटी म्हणा, शायनिंग म्हणा, एक म्हणा कसं आहे, मी माझी एक शंका म्हणून सांगतो.
त्यांनी काय फरक पडला? बदल झाला.
मला वाटत होतं बाबा कॅल्शियम नायट्रेट सोडल्यावर चकाकती येते, बोरान सोडल्यावर चकाकती येते, फळ गळायचं थांबतं, हे मला असं वाटायचं.
बर बर. हम्म, हम्म,
पुन्हा आता काय वाटतं, सुरुवातीला काय वाटायचं, झाडाचा फुटवा कमी निघायचा. मी म्हणणार ह्याला 12 सोडावंच लागतं.
हम्म, हम्म.
मी पण एक कामाला जाय साहेबांना म्हणायचं 12 सोडू का?
असं पहिले 1919 नंतर 12 61.
हो, 12 म्हणजे 12 काय होणार, फुटवे जास्त निघणार.
हां हां हां.
लोक म्हणायचे मी 12 सोडलो, मलाही वाटावं 12 सोडावं.
बर
साहेबांनी म्हणले आपल्याला काहीच सोडायचं नाही, हे सध्या बघू आपण, ट्रायल तर घेऊ.
बर.
मी हे डिसेंबरची छाटणी आहे, ह्याला डिसेंबरपासून मी दुसरं बायोरीच अल्ट्राशिवाय काहीच वापरलं नाही.
हो, म्हणजे खताचं काम झालं, तुमचं निमेटोडचं काम झालं, तुमचं सेटिंगचं काम झालं आहे ना, आणि रोगाचंही काम झालं.
हो, बस. हो. हो, रोगाचं हे काम
बरं, याच्यावरती रोग वगैरे आता तुम्हाला काय जाणवलं याच्यामध्ये? कीड रोग असं काय?
काहीच नाही. मी ह्याच्यावर काळा मावा होता, माझ्याकडे फोटो आहेत. पानं हे जे आहेत का, हे पानं असं कुडमुडून गेलते, असं असं हे हा
हां हां. हे असं हे वाकडं झालं ते असं हं? बरं, हे हां हां, माव्यामुळं.
एकदम बारीक पान असं गोळा होऊन राहिलेलं एकाच ठिकाणी. हो,
बर.
मी बघितले, साहेबांना फोटो पाठवले, इकडं पण फोटो पाठवले.
मग हं.
तिने म्हणले बायोरीच आणि अल्ट्राशी फवारा.
बर.
फवारलं, 3 दिवसानं येऊन बघितलं, पुन्हा फोटो टाकल्याच्या नंतर हे जे खालचं जे होतं सगळं क्लिअर होऊन म्हणजे पानं लांब झाले असे.
बरं. बर. हो. बर. रासायनिकमध्ये जर आपल्याला मावा आला आणि जर फवारायचं म्हणलं असं किती रुपये खर्च आला असता या बागेला?
2-4 हजार रुपये, म्हणजे 5 एकरला म्हणलं तर 5-7 हजार रुपये लागलेच असते मला.
बरं, आणि बायोरिचमध्ये किती आला?
बायोरिचमध्ये म्हणजे काय गूळ झालं आणि अल्ट्रासी एक.
बर बर
आता ते अल्ट्रासी म्हणजे कसं बायोरिच सोबत अल्ट्रासी टाकूनच देतो मी प्रत्येक वेळेस फवारणीसोबत.
बर.
मी एवढं सुद्धा लक्ष केलं, काळा मावा झाल्याच्या नंतर मी बघितलं, फोटो काढले काळ्या मावाचे, साहेबांना हे पाठवले, घाडगे साहेबांना पण पाठवले.
हं, हं.
त्यांनी पण म्हणले, काय म्हणले, बायोरिच आणि अल्ट्रासी फवारून टाक म्हणले.
हं, हं.
फवारलं, 3-4 दिवसांनी प्लॉटवर गेलो, वरीच प्लॉट आहे. बघितल्याच्या नंतर कुठं काळ्या मुंग्या एवढ्या होत्या मारण्याच्या अगोदर, नंतर फवारल्याच्या नंतर काळ्या मुंग्या पूर्ण कमी झाल्या त्या प्लॉटच्या.
बरं, म्हणजे सबमर्ज की एकही दवा असंच झालं काम, तेही कमी खर्चात झालं.
हो. हां, बस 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 बस. हो. आणि माझं मला मी आता माणसांना सांगत असतो बाबा असाच जाऊन फवारा.
हम्म, हम्म.
मी आजपर्यंत ह्या वर्षी तर माणसांना म्हणलं नाही हे औषध आणावं आणि फवारा म्हणलंच नाही. त्यांना म्हणणार मी त्या टाकीत कालवून ठेवलेला आहे, ते मोटर ठेवा कुठल्या टाकीतलं.
हा, बरं बरं
फक्त मी एवढं सांगायचं 4 दिवसाच्या पुढं झालेलं ते बायोरिच मी फक्त ध्यानात ठेवून यांना म्हणणार भीती बसली फवारा, हितली फवारा, तर हे माणसं म्हणा हां तेच फवारायचे का हो.
बर बर बर.
म्हणजे कसं आता मी बस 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 बस, दुसरं काहीच काहीच नाही.
कशाचंही औषध म्हणलं की ते आणायचं आणि ते फवारायचं, बाकी दुसरं डोक्याला ताप नाही घ्यायचा. म्हणजे बुरशीनाशक वेगळं, कीटकनाशक वेगळं, अळीनाशक वेगळं, सेटिंगचं वेगळं, फुलासाठी फुलोरा वेगळा, असं काहीच नाही.
कीटकनाशक ना ह्या ना त्या, हो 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 हो, सेटिंगचं वेगळं काहीच, हो हो हो, काहीच नाही, काहीच नाही, तेच फवारायचं.
एक आणायचं तेच फवारायचं. बरं, जमिनीतून बी तेच आणि फवारून तेच.
हो.
बरोबर.
मी 2 वर्षाखाली म्हणजे उकरायचं म्हणलं तर असं चांगलं जड लाकूड किंवा खुरपं घेऊन उकरावं लागत होतं.
बर.
आता तुम्ही सध्या स्वतः असं उकरून बघा,
जमिनी का म्हणजे हे झाली, मोकळी झाली, भुसभुशीत झाली, गांडूळ तयार झाले.
भुसभुशीत झाली. हो.
बर.
आता मी एकदा फोटो पाठवला गाडगे साहेबांना मोरी मोसंबीच्या प्लॉटमध्ये, आणि तिथं मी काय केलं तर बायोरीचं जे शेण आहे माणसांना म्हणलं ते बायोरीचं शेण घ्या आणि टाकून द्या झाडाच्या बुडाला.
हां. हम्म, हम्म. बर.
सहज एका दिवशी मी उकरत बसलो, पुढाला गांडूळ दिसले, फोटो आहेत माझ्याकडे त्या गांडुळाचे शेण टाकलेल्या ठिकाणी.
हम्म, हम्म. अरे वा. आणि तसं पाहिलं तुमची जमीन चिकट आहे, हलकी नाही, ती ही चिकट जमीन आहे, याच्यामध्ये गांडूळ होणं फार गरजेचं आहे.
हो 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 हो.
बरोबर आहे. बरं, याच्यामध्ये आता तुमचा जर समजा एकरी जर खर्च जर धरला आहे वार्षिक तुम्हाला किती, 2 पिकं घेता का?
हां हां हो. आता दुसरं पीक घेणार ह्या वर्षी.
बरं, तर 2 पिकामध्ये तुमचा वार्षिक खर्च किती एक एकरचा असा रासायनिकमध्ये विचार केला तर?
लाख रुपये धरून चला औषध खर्चाचं.
1 लाख रुपये. त्याच्यामध्ये समजा खतं आले, हां, छाटणी तर करावंच लागणार आहे तुम्हाला याच्यातही त्याच्यातही.
हो, छाटणी आली. हो हो
तर खतं आले, औषधी आली, कीटकनाशक आले, बुरशीनाशक आले, बरोबर आहे.
हो, कीटकनाशक बुरशीनाशक आले, लाख रुपये आरामसात.
मायक्रोन्यूट्रन पण आलं.
हो, सगळं सगळं.
बर, इकडं तुम्ही 1 लाख सांगितलं.
आपण ज्यावेळेस छाटणी केलो त्यावेळेस काय करतात, मायक्रोन्यूटन, DAP 12-32-16, गरज वाटली तर युरिया सुद्धा टाकतात लोक, MOP SSP सगळं टाकणार.
हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म.
छाटणी झाली ते टाकणार, टाकून पुन्हा फणून घेणार, फणून घेऊन पुन्हा मातीवर लावून घेणार.
बर
आता मी सुद्धा केलेलं आहे गेल्या वर्षी ह्याच रानात केलेलं आहे.
बर. तर मग ते आता तुम्ही ती किती वर्षाच बाग या 4 ना?
3 वर्षाचा बाग.
3 वर्षात.
हां
तर मग 3 वर्षाच्या तुमची जी अगोदरची 2 वर्षे आहे त्यातला अनुभव, आता आजचा अनुभव, तर यात पैशाची कमी झाली, म्हणजे खर्च कमी झाला.
हां,
इकडं तुम्हाला एकरी 1 लाख रुपये रासायनिकमध्ये खर्च येतो, तर इकडं जर ही बायोरिच शेती पद्धती जी आपण म्हणू समजा, तर याला किती खर्च?
पैसे हो. मला काय म्हणायचं सर, मला काय म्हणायचं, मी रासायनिक आणायचं, 1 लाख रुपये खर्च करायचे, मला किती भेटणार त्यातनं?
हम्म. हम्म. हम्म.
लाख रुपये भेटू, 2 लाख रुपये भेटू, त्याचं त्याला बरोबर झालं.
हम्म. हम्म.
ह्या वर्षी मला एक असं वाटतं खर्च किती आहे, 1 लाख रुपये नाही, लय झालं 10-20 हजार रुपये एकरी धरा.
बर.
उत्पन्न आपण डबल फळ धरल्यावर त्याच्यापेक्षा दुप्पट उत्पन्न होतं आपल्याला.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे कमी असं मला म्हणायचं नाही. आता काय होतंय, बरेच जणांच्या ह्या वर्षी आता काय झालंय, सगळ्यांना फळं कमी लागलेत, त्यात काय जणांना कमी लागलेत, कुणाला जास्त लागलेत, हे त्याचं आपल्याला हे नाही. परंतु खर्च कमी म्हणल्यावर खर्च कमी राहून उत्पन्न पण तेवढं आहे तसं म्हणल्याच्या नंतर थोडंसं हे आहे.
खर्च खर्च अल्प खर्च झाला तुमचा, बरोबर ना?
क्वालिटी जरा मला हो हो हो, लय कमी खर्च झाला मला. हे आता हे तुम्ही फळाची क्वालिटी बघा, साफ आहे, काहीच रोग नाही, कीड नाही, काहीच नाही, एकदम साफ चकाकते, काही काही नाही, काही नाही.
बरोबर आहे. साठलेलं बिटलेलं काही नाही बा. आणि मेन म्हणजे किती 1 2 3 4 5 6 जिथं लागली तिथं गोष्ट चांगली लागली आहे ना.
हो, विशेषतः आपल्याला म्हणजे ह्याच्यात फळमाशी म्हणा, भरपूर फळमाशी आहे ह्या पण प्लॉटमध्ये, खरबुजाच्या प्लॉटमध्ये तर मधमाशीचं एवढं भरपूर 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 मी हो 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 हो, भरपूर फळमाशी.
मधमाशी, मधमाशी, बरोबर बरं बरं. म्हणजे पोलनचा अडचण नाही आली काही? बर
मला असं वाटत होतं की बाबा आता आजूबाजूला कोणाची पिकं नाहीत, फळमाशी येते का नाही, मधमाशी येते का नाही असं वाटत होतं, परंतु मधमाशी बघितल्यावर भरपूर यायली.
बर. मधमाशी मधमाशी भरपूर यायला लागली. बरं. तर दुसरी दुसरी गोष्ट, आता हा जो प्लॉट आहे 5 एकरचा, तर एकरी तुम्ही शेणखत तर द्यावंच लागतं,
खरबुजाच्या प्लॉटमध्ये सुद्धा तसंच आहे. हो, आता शेणखत आता आता टाकणार होतं तिथं.
टाकणार आहे तर एकरी किती?
हो, टाकलं नव्हतं, आता टाकणार ते सरांनी तर काय म्हणले, एका एकरला एक बैलगाडी शेणखत बस झाला म्हणले, ते बी त्या जीवाणूंना खाण्यासाठी ते आपण शेणखत टाकायचं म्हणले.
बर बर बर. म्हणजे शेणखत टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमची बायोरिच आणि अल्ट्रासीच्या पद्धतीमध्ये तुम्ही.
हो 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 हो
बरं, हे जे तुम्ही जेवढं सांगितलं, आता तुमचे हे जे मित्र आहे शेजारी,
हो. हे आता आता हे हे हो का, हे शेजारनी आमच्यापाशी स्वतः हे एक जण फवारायला असते, एक जण औषधं कालवायला असते, हो का, हिने असते.
फवारायला कोण असतं? या बरं भाऊ. बरं, या ना, जे जे सांगितलं, आता तुम्ही शेतकरी मी शेतकरी, या इकडं तुम्ही शेतकरी मी शेतकरी, यातलं काय खोटं आहे?
खोटं काहीच नाही, त्यानं जे सांगितलं ते आम्ही वापरायचं.
आता हे मागच्या वेळेस समजा तुम्ही बाटल्या दिलेल्या बाटल्या मारित होती, बरोबर आहे?
हो.
आता हे फक्त हे जे जसं सांगितलं ड्रममध्ये मी तयार करतो आणि त्याला सांगतो ही टाकी मारा, बरोबर आहे?
<clears throat> बरोबर आहे.
तर तेच मारता,
ते ते ते
हिने स्वतःच
यात दुसरं काय टाकीत नाही.
ते बी आणखी असं की बाबा ही आता आपण 4 दिवसांना अगोदर टाकलेली आहे, ती घेऊ नका, ही घ्या.
गुळ गुळ
मग आम्ही तेच घेणार.
एवढं सांगायचं.
जुनी घ्यायला सांगणार मी, नवीन ताजी घ्यायला
हा ना, हा ना,
हां.
सांगणार नाही.
1-2 दिवसात तयार होत होते,
हो,
हो.
पण समजा
परंतु आपण काय करणार आता, कसं असतं 2 दिवसात म्हटलं की माणसाचं एक थोडं काय होतंय, लगेच 2 दिवस झाले लगेच वापरायचं गेलं का अंश नाही असं लोकांना वाटतं.
3-4 दिवस, बरोबर.
आता ह्यांना पण म्हणलं काय साहेब सांगतात आम्हाला बी, आम्ही हे करालोत असं ह्यांना पण गैरसमज.
बरं, मावा होता का पहिला मारायच्या अगोदर?
पहिला मावा होता ना मारायच्या अगोदर,
बरं, गेल्यानंतर आता दिसत नाही, गेला मावा.
आता काहीच नाही, एकदम क्लिअरिटी चांगली आहे.
म्हणजे तुम्ही समाधानी आहे, जो करणार आहे तो समाधानी असला म्हणजे भरपूर गोष्ट कमवल्यासारखी आहे.
हो हो हो.
आता ह्यांना म्हणजे ह्यांना स्वतःला म्हणजे असं सांगायचं नाही, ह्यांनी स्वतःच गुळ टाकतात, ह्यांना स्वतःला शेण आणला होतो,
आमचे आम्हीच सगळं काय त्यानं सांगायचं आम्ही बनवायचं, सोडून टाकायचं.
गुळ आणा सांगणार मी, ते गुळ त्यांचे त्यांनी ते 2 किलो गुळ सांगितले त्यांचं त्यांनीच कालवणार, आपण ते टाकीकडे जाणार सुद्धा आपण लक्षात ठेवायचं, आज कालवलं की नाही, हा एवढं लक्षात ठेवायचं फक्त.
कुठं बाहेर बी असले तर साहेब गोमूत्र किती टाकायचं, गुळ किती टाकायचं.
आता तुम्हाला पाठ झालं ते.
हां, 3 किलो गुळ टाका.
मग आता एका ड्रमला मी सांगतो तुम्हाला, एका ड्रमला 10 किलो शेण, 2 लिटर गोमूत्र, 2 किलो गूळ, बरोबर?
हं. हो.
आणि अजून काय सांगितलं?
हे 2-3च, परत
बरं,
आणि ते इरजम बस.
पलीकडे टाकीतलं इर्जण टाकायचं.
हा ते विरजण टाकायचं. तर एकदा बायोरीची तुम्ही ती काय पावशेरची बाटली 350-300 रुपयाला आहे आणि 1 लिटर मला वाटतं 1250 काहीतरी रुपयाला.
हो हो हो.
तर एकदा आणल्यानंतर ते किती वेळेस वापरता तुम्ही?
मी आता बायोरीचं बघा, सरांनी जवळपास दिलेलं आहे मला ते 250 म्हणजे बाटल्या बायोरीची.
बर
तिने काय म्हणले, ते टाकून ठेवा, 200 लिटर बनवून ठेवा, तुम्हाला इर्जन जसं तुम्हाला लागतं तसं तुम्ही ते वापरत जावा. मी एकदा तर आता मी जवळपास 2 महिने जवळपास झालं तयार करून ठेवले ते इर्जन.
बर एकदा तयार केल्यानंतर किती दिवस?
अजून
बरं, त्याचा वास बीस घाण असं काही
वास
वास म्हणजे आता कसं असतंय,
नाही? नाही नाही, घाण वास, सडका वास येतो.
घाण म्हणजे आम्ही
सडका वास म्हणजे काय होतंय, आता रासायनिक वापरलं की आता भाऊ इकड्या तुम्ही अगोदर 2 वर्षाखाली तुम्ही औषध मारलं होतं, डोळ्यावरती पाणी येत होतं का नाही तुमच्या?
बर
आता तुम्हाला अशात काय आलं का पाणी बिणी? आपण रासायनिक वापरल्यावर येत होतं का नाही डोळ्यातनं पाणी?
वास येतोय पण पाणी बिणी काय येत नाही.
असं हिने स्वतः फवारताना मला म्हणायचे, साहेब औषध तुम्ही दुसरं आणा.
बर
स्वतः म्हणायचे औषध दुसरं आणा,
हा.
बरोबर आहे.
हे असले नको आमच्या डोळ्यावरती पाणी. अक्षरशः रुमाल बांधून बांधून फवारलेले आहेत.
म्हणजे ते शरीराला शरीराला सुद्धा अपायकारक कमी झाला बा, आहे की नाही?
हो
पण कीड रोग सगळं जगेले बा.
हा, सगळं सगळं सगळं.
हा, तर शेतकरी मित्रांनो, भाऊची जी मुलाखत आहे ही मुलाखत आपण यासाठी घेतली आहे, जरा यासाठी घेतली की यांचा जो अनुभव आहे हा आपला गरजेचा आहे. कारण की या पेरू पिकामध्ये नेमेटोडचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. त्यानंतर यांनी एकही दाणा खताचा टाकलेला नाही आहे आणि खूप चांगला त्यांचा जो नेमेटोड असलेला प्लॉट आहे हा त्यांनी सुधारवलेला आहे. हे विशेष कारण की पेरू या बागेमध्ये सगळ्यात जास्त जो अपाय, जास्त प्रॉब्लेम पेरूचा कॅन्सर म्हणू शकतो आपण, की ज्याला सूत्रकृमी म्हणू किंवा निमेटोड म्हणू, हा त्रास देणारा आहे.
हो.
तर भाऊ एकदा तुमचं नाव गाव नक्कीच सांगा.
शुभम लक्ष्मण जाधव, राहणार नायकोटावाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
तर त्यांचा जो बाग आहे हा त्यांचा बाग खूप चांगला फुटलेला आहे, चांगले फळं त्यांना आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊन थांबू. हो, राम राम.
राम राम.
राम.